हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 28 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. रात्री 7:28 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजच्या अश्विनी नक्षत्र आहे. सकाळी 11:48 नंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. रात्री 8:11 नंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 8:22 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:28 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:16 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:15 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे आहे आणि एक पळी आणि त्यात थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायचा आहे. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे अश्विनी नक्षत्रे शूलयोगे बालव करणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:22 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 आणि 31, ऑगस्ट दिनांक 1. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता. यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मित्रांनो, शिवलिंग आपल्याला जर आपल्या देवघरात प्राणप्रतिष्ठित करायचं असेल तर त्यासाठी काही नियम आहेत महत्वाचे, ते आपण पाहून घ्यावे. आणि मंदिरात करायचे असेल तर काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दोन्ही विधी आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आहे मित्रांनो. आणि एकदा प्राणप्रतिष्ठा झाली शिवलिंगाची की त्यानंतर दररोज आपल्याला त्यावर रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा असे शिवलिंग प्राणप्रतिष्ठा असून देखील खंडित मानले जातात आणि त्यांचे विसर्जन एक दिवस करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य असा मुहूर्त आपण निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीत काहीही व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी नसेल योग्य असा तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण अशा मुहूर्ताला काही शास्त्र नसते मित्रांनो, नियम नसतो, त्यामुळे याचे फल हे शून्य असते मित्रांनो. त्यामुळे फायदा दोघांचाही होणार नाही हे लक्षात घ्या मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो कालाष्टमी आहे. या कालाष्टमीला आपण काल भैरवाष्टकाची सेवा करायची असते मित्रांनो. जर आपण रोजच करत असाल तर उत्तम आहे. रोजच हवनयुक्त पठण आणि हवनयुक्त करत असता अतिउत्तम आहे मित्रांनो. आज जर नसेल करत असाल तर निदान आजच्या दिवशी तरी आपण कालभैरवाष्टकाचे पठण आणि हवन करावे मित्रांनो. यासाठी आपल्याला जास्त काही सामुग्री लागणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. घरच्या घरी आपण करू शकता किंवा सामुदायिकरित्या देखील करू शकता मित्रांनो. या कालभैरवाष्टकानिमित्त आपल्या भोवती जे कवच निर्माण होते ते सुरक्षा कवच निर्माण होते मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहेत तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो ती टाळा, ती इतर वेळेत पूर्ण करा जेणेकरून ती यशस्वी होतील. कारण राहूच्या प्रभावाखाली आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळणे कठीण जाते मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी वक्री आहे हे लक्षात घ्या. याचा परिणाम ज्यांच्यासाठी शुभ आहे असेल शनी तर शुभ, अन्यथा अशुभ फलदायी ठरल्या जातो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.